या तालुक्यात ढगाळ वातावरण आहे, या वातावरणाचा शेत पिकांवर काय परिणाम होईल?
या पिकांवर, बाकीच्या पिकांवर ते काही होणार ते नाही, पण आडीचे प्रमाण वाढून जातं.
अच्छा.
हां, आणि जो हरभराचे जो फूल आहे ते फूल गळ होतं.
हां.
हा प्रकार जाणून जातो.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे त्या
ढगाळ वातावरणामुळे.
हरभराची जे फुले ते त्याचे गळती लागून जाते.
फुल हा फुल गळ होते. हा, आणि त्याच्यामुळे ते आडी पण दणकते,
अळीचा प्रादुर्भाव वाढतो.
वाढ होतं.
याचा मक्यावर बी परिणाम होतो का याचा?
मक्यावर तर मग आडीच्या प्रमाण वाढतो ना, दुसरं काही नाही.
हां. अळीचा प्रादुर्भाव वाढून जातो.
हा, वाढून जातो.
हां. जर असं जर वातावरण जर जास्त दिवस आहे.
जास्त राहिलं तर मग मका, हरभरा त्याच्यावर आडीचे प्रमाण वाढ होते.
हां. वाढतं. हां. आणि मग त्यासाठी मग फवारणी वगैरे का?
फवारणी वगैरे करावं लागते मग काय, शेतकरी हैराणच होतोच, दुसरं काय.
बरं बरं.
हा हा, खर्च वाढ होतो, दुसरं काही नाही.
खर्च वाढत असते. आणि सध्या भाव बी नाही आहे.
हा, भावाच्या तर ते मार्केट आहे, उत्पन्नावर आहे ते सर्व, दुसरं काही नाही आहे.
तर मग हे जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे मग उत्पन्नावर बी परिणाम होत असेल.
तर मग उत्पन्नावर मग हे फुलगड आले म्हणजे उत्पन्नावर प्रमाण होतं ना.
बरं बरं बरं.
असं आहे, दुसरं काही नाही.
काय नाव आहे दादा आपलं?
मनोहर जगन्नाथ माडी, चोपडा.
ठीक आहे.